आपलं पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत. कैलासवासी बालगंधर्व यांच्या सत्तावन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी स्वरधारा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये नाट्यसंगीत, भक्तिसंगीत अशा विविध प्रकारांचा आपण आस्वाद घेणार आहोत. तर परवा दिवशी एकादशी आहे म्हणजे आपल्याला सगळ्यांना, बऱ्याच लोकांना पंढरपूरला जायची इच्छा असते, विठ्ठलाचं दर्शन घ्यायची इच्छा असते, पण ते एकादशीच्याच दिवशी जर का घेतलं तर ते लाभतं आणि इतर वेळेला घेतलं तर ते लाभत नाही, असं आहे का काही? असं काहीच नाहीये. आणि यात सगळ्यामध्ये आपल्या मनामधला जो ईश्वर असतो किंवा मनामधला जो विठ्ठल असतो तो कुठे? तो तर आपल्यासोबतच असतो. त्यामुळे या विठ्ठलाचं दर्शन आपण कधी घेतलं पाहिजे तर ते रोजच घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी एकादशीची वाट बघायची गरज नाही, आपल्याला दंडवत घालत जायची गरज नाही. आपल्या घरातून आपण जसं म्हणतो की हस्तक आणि मस्तक एवढं जोडलं तर जो नमस्कार करतो आपण तो देवापर्यंत पोचतो किंवा आपलं जे काही श्रद्धास्थान आहे तिथपर्यंत पोचतो. पण आपल्या सगळ्या संतांनी या कार्यक्रमाला किंवा या सगळ्या गोष्टींकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन अशासाठी दिला होता की शेतकरी जे असतात ते शेतामध्ये राबत असतात, गृहिणी असतात त्या घरामधली कामं करत असतात आणि त्यांना या सगळ्या व्यापामधून एक विरंगुळा मिळावा, एक त्यांच्या सगळ्यांच्यासाठी आनंद ठेवा काहीतरी मिळावा, याच्यासाठी ही वारीची कल्पना निघाली. आणि आज वारीला आय टीमधले सुद्धा अनेक लोक या वारीचा अनुभव घ्यायला जातात आणि लिहितात की एक तरी वारी अनुभवावी. म्हणजे आपण म्हणतो की एक तरी ओवी अनुभवावी हे वचन आहे, पण त्याला एक तरी वारी अनुभवावी असं म्हणतात. या वारीतनं प्रत्येकाला काय मिळतं तर प्रत्येकाला आपल्या जगण्याचा एक वेगळा दृष्टिकोन मिळतो असं मला वाटतं. कारण या वारीमध्ये काही फाय स्टार कुठलेही तुम्हाला हॉटेल्स नसतात, लॉज नसतात, कुठलेही चांगल्या चुंगल्या खायला गोष्टी मिळतात असं नाही. तुम्हाला चालावं लागतं. तेवढं अंतर चालायची क्षमता तुमची आहे का, ह्या तुमच्या क्षमता तुम्ही तपासून बघता आणि म्हणून वारीतून आपल्याला प्रत्येकाला वेगळं काहीतरी मिळतं. मग ही वारी आपण आनंदवारी म्हणून जर पाहिली तर ती खरोखर आनंदाची ठरेल आणि त्या विठ्ठलाचं दर्शन आपल्याला त्या आनंदात घडेल. या ठिकाणी एवढी सगळी प्रस्तावना करण्याचं कारण म्हणजे आता कनिष्का शिवपूजे तुमच्या समोर जे जो अभंग किंवा जे गाणं सादर करणार आहे ते जितेंद्र अभिषेकी यांनी गायलेलं अबीर गुलाल उधळी तरंग. पंढरपूरला ज्या वेळेला आपण जातो त्यावेळेला या सगळ्या गाण्यांच्या सोबत, या सगळ्या अभंगांच्या सोबत जातो आणि आपल्याला सगळ्यांना त्या अभंगातून एका भक्तीचं सचैल स्नान घडतं. कनिष्का.
आ, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल. उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिव, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, जातीहीन. उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन. रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, त्यात आम्ही लीन, आम्ही लीन.
त्यात आम्ही लीन, त्यात आम्ही लीन, रूप तुझे कैसे पाहू, रूप तुझे कैसे पाहू, त्यात आम्ही लीन. पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग. नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ, वाळवंटी गाऊ, वाळवंटी गाऊ, वाळवंटी गाऊ, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू. चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ. विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ होऊनी निसंग. आ, आ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ होऊनी संग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल. आषाढी कार्तिकी भक्त जन येती. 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 पंढरीच्या माळवंती संत गोळा होती. पंढरीच्या माळवंती संत गोळा होती. संत गोळा होती, संत गोळा होती. पंढरीच्या माळवंती संत गोळा होती. चोखा म्हणे नाम घेता, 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 भक्त होती दंग. आ, आ, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, भक्त होती दंग. नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल, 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 अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, nathagharinachemazasakhapandurang. अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. पांडुरंग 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 हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय पांडुरंग हरी जय पांडुरंग हरी.
तुमच्या सगळ्यांच्या प्रतिसादावरून लक्षात येते की कनिष्का जरी नवोदित गायिका असली तरी चांगल्या पद्धतीनं तिनं तिचं संगीताचं शिक्षण आत्मसात केलेलं आहे.